भुसे कुटुंबियांची निमगाव शिवारात जी शेती आहे या शेतीवरती आपण आता उभे आहोत आणि एक 5-10 मिनिटाचं चर्चासत्र या ठिकाणी आपण जे आयोजित करतो आहोत किंवा जे केलं आहे मागील 5-10 मिनिटापासून, याच्या मागची पार्श्वभूमी अशी, येणारी जी अक्षय तृतीया आहे, ह्या अक्षय तृतीयाला रवंदा गावामध्ये जवळजवळ घरोघरी टोमॅटो पिकाची लागवड होत असते. आणि मग आज सरासरी 1.5 ते 2 महिने लागवडीला वेळ आहे आणि मग ह्या पुढील 1.5 ते 2 महिन्यात आपल्याला कुठले कामकाज करायचे आहे या हिशोबातून हा व्हिडिओ आपण या ठिकाणी आज बनवत आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले ज्ञानदेव माऊली त्यांनी आणि मी मागील 1.5-2 वर्ष जीवामृतची स्लरी असेल, NPKची स्लरी असेल आणि मायक्रोन्यूट्रनची स्लरी असेल यावरती भरपूर अभ्यास केला आणि त्याचे काय परिणाम मिळतात, त्या परिणामाचे पिकाच्या उत्पादनावर कसे कसे रिझल्ट येतात ते आम्ही निरीक्षण नोंदवलं. परंतु आज जर आपण प्रत्येक घरी जर गेलो, टोमॅटोची लागवड होण्यापूर्वी ती तयारी आहे तर प्रत्येकाच्या घरापुढे 10 ट्रॅक्टर, 5 ट्रॅक्टर, 20 ट्रॅक्टर शेणखताचे डेपो आपल्याला या ठिकाणी टाकलेले दिसतात. परंतु हे जे शेणखत आहे, हे शेणखत आपण नांगरटीपूर्वी किंवा रोटरी मारण्यापूर्वी त्या शेतात टाकणार आहोत किंवा फुकणार आहोत. एकंदरीत 15-20 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे, जमिनीची सुपीकता टिकवणे याच्यावरती आपला जोर असतो, याच्यावरती आपला बऱ्यापैकी काम चालू असतं. आणि मग यातून एक असं लक्षात येतं, पूर्ण प्रमाणात कंपोस्ट न झालेलं, न कुजलेलं, अर्धवट म्हणता येईल किंवा कच्चं शेणखत जे म्हणता येईल ते आपण शेतात फुकतो किंवा टाकतो. आणि तदनंतर ज्या पिकाची लागवड होते तर त्या शेणखताचे त्या पिकावरती फायद्यापेक्षा तोटे जास्त झालेले आपणास पाहावयास मिळतात. शेणखताचे रिझल्ट मिळतात परंतु ते त्याच्या पुढच्या पिकास मिळतात. मग ह्या मागचा हेतू असा का शेणखत आपल्याला टाकायचं आहे, सेंद्रिय खत आपल्याला टाकायचं आहे, तसेच कोंबडी खताचा आणि मळीचा सुद्धा ह्या शिवारात फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. परंतु माझ्या अभ्यासातून, माझ्या निरीक्षणातून मी एक असा मेसेज या ठिकाणी देऊ इच्छितो की आपण जे शेणखताचे असतील, कोंबडी खताचे असतील आणि मळीचे जे डेपो मारलेले आहे ते समप्रमाणात एकत्र करून घ्या. त्याचा एक 4 ते 4.5 5 फूट उंचीचा आणि एक 5-6 फूट रुंदीचा बेड तयार करून त्यावरती जर कंपोस्टिंग कल्चर आपण जर वापरलं त्याच्या शिफारसीत मात्रेप्रमाणे, तर मग त्याची जी कुजण्याची जी प्रक्रिया आहे ती पुढील 1.5 महिना त्या बेडमध्ये होऊन रेडी टू ईट म्हणजे पिकाला खाण्याच्या अवस्थेतलं खत ज्याला आपण म्हणतो ते ते टोमॅटोच्या लागवडीपर्यंत आपल्याला तयार करता येईल. आणि मग हे जे तयार झालेलं जे खत राहील ते आपल्याला ज्यावेळेस टोमॅटोची आपण सरी पाडतो किंवा बेड तयार करणार आहोत त्यामध्ये आपल्याला ते भरायचं आहे. आणि मग त्याच्या जोडीला त्या पिकाची NPKची जी शिफारसीत मात्रा आहे ती आपल्याला त्यात टाकून ते त्या पिकाच्या लागवडीसाठी वापरायचं आहे. तर कुठल्याही शेतकऱ्यांनी कृपया त्याचे रिझल्ट वेगळं सांगण्याची काही गरज नाही, जे शेतकरी करतात त्यांनी अनुभवलेलं आहे. डेपो मारावे, त्याच्यात कंपोस्टिंग कल्चर टाकावं आणि एक 10-10 दिवसाच्या अंतराने 2 वेळेस जर पाणी आपण त्यात मारलं तर निश्चितच चहा पावडरसारखं पूर्णतः तयार झालेलं कंपोस्ट खत आपल्याला घरच्या घरी बनवता येईल. का जे बाजारात ज्या खाजगी कंपन्या विकतात, काही दारोदार विकतात, काही नामांकित कंपन्या विकतात, का त्यांच्या 40-50 किलोच्या किमती 700-800 रुपयापर्यंत आहे. परंतु हे खत 50 ते 100 रुपयाच्या दरम्यान 50 किलो या प्रमाणात आपण जर घरच्या घरी केलं तर आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. मग यातून जमिनीची सुपीकता वाढवणे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणे. ज्यावेळेस आपण रासायनिक खतं तुम्ही गोण्याचे गोण्या टाका, परंतु त्याचं विघटन करणारे जीवाणू किंवा ते पिकाला खाण्याच्या अवस्थेत आणून देण्यासाठी जे जीवाणू जमिनीच्या पोटात उपलब्ध पाहिजे, जी भौतिक असेल, रासायनिक असेल आणि जैविक विविधता त्या जमिनीच्या पोटात पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही कंपोस्ट खत, शेणखत किंवा जे आपल्याकडं दैनंदिन शेती करीत असताना निघणारं शेण, गोमित्र, पालापाचोळा, कडबा याला ठराविक काळ कंपोस्टिंग करून वापरल्यानंतर आणि त्याला जर रासायनिक खताची जोड जर मिळाली तरच हे जे तुम्ही कीटकनाशकाच्या फवारण्या असतील, विद्राव्य खताच्या शिफारसी असतील आणि रासायनिक खताचे मोठमोठे ढोस टाकतात, याचे परिणाम आपल्याला याचे उत्तम रिझल्ट पुढे मिळणार आहे. परंतु जर जमिनीमध्ये जर जैविक विविधता नसेल, जमिनीत जर पोत खराब झालेला असेल, जमिनीचं आरोग्य जर खराब झालेलं असेल, तुम्ही कितीही गोण्या टाका, कितीही खर्च करा, त्याचे अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळणार नाही. जसा एखादा डायबिटीजचा पेशंट असेल किंवा एखादा व्यक्तीच आजारी असेल आणि तुम्ही त्याच्यात अनेक प्रकारचे पौष्टिक पदार्थ त्याच्यासमोर खाण्यासाठी दिले तर ते पदार्थ खाऊ शकत नाही आणि नीट पचवू शकत नाही. त्याच परिस्थितीमध्ये या जमिनीचं आरोग्य टिकवणं, हिला जिच्यात जैविक संपन्नता आणण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांवरती आहे.